नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात सुरुवात आहे शिर्डीतून. तर फायनली ह्याच्या पुढचा स्टेशन आहे शिर्डी. तर मुलं अशी झोपलेली होती. तर आता ना आम्ही थोड्या वेळातच शिर्डीला पोहोचणार आहोत. अर्णवला उठवलं, त्याला शूज घालायला सांगितले आणि अन्वीला मी असं कवर केलं कारण थंडी होती थोडी त्यामुळे. तर ऑलमोस्ट ना सगळी ट्रेन साईनगरला रिकामी होते. तर थोडा वेळ आम्ही रिलॅक्स झालो इथे आणि अन्वी पण उठली आणि अर्णव अमोलच्या हातात ना दोन बॅगा होत्या. मुलं असतील ना तर त्यांच्या औषधांपासून सगळं कॅरी करावं लागतं ना, त्याच्यामुळे कपडे, डायपर, मेडिसिन्स, मेडिकल किट असं जेवढं काही सामान असेल ना ते मी घेतेच, कारण दोन दोन मुलं सोबत असतात त्यामुळे. तर फायनली बाबांचं दर्शन सकाळीच पावणे चार वाजता इथे झालेलं आहे. हे पाहू शकता, खूप गर्दी होती. इथे ना दोन तीन अशा बस सोडलेल्या आहेत की ज्या डायरेक्ट फ्री फ्रीमध्ये शिर्डीला ब इथे आपलं मंदिरात सोडतात. तर ना आम्ही ऑटो केली आणि ऑटोने डायरेक्ट आलो. तर सगळ्यात आधी अमोलला म्हटलं बॅ रूमवर जाण्याच्या आधी आपण चहा पिऊ. तर आम्ही बरोबर सव्वा चार वाजता आमची रूम घेतली आम्ही आणि डायरेक्ट झोपून घेतलं. ते डायरेक्ट आता आम्ही नऊ वाजता उठलो, साडे नऊ साडे साडेनऊला आंघोळ केली आणि तयार झालो. तर ही आहे आमची अशी रूम. अर्णव अजून झोपला आहे. अमोलने अन्वीला आंघोळीसाठी घेतलेला आहे. तर ना इथून मंदिर राईट टर्न मारला ना तर एक मिनटं तुम्हाला मी दाखवते. ते इथे दिसतं ते ऑरेंज कलरचा कपडा टाकला आहे, तिथून राईट साईडला गेलं की डायरेक्ट मंदिर. खूप जवळ आम्हाला रूम भेटलेली म्हणून खूप बरं झालं. आणि आता ना अन्वीची आंघोळ झाली की पटकन अर्णवला बोलवणार. मस्तपैकी कडक गरम गरम पाणी होतं तिथे, त्याच्यामुळे अमोल बोलले मी अन्वीला पण आंघोळ घालून घेतो. अर्णवला उठून त्याची तयारी करून घेणार आता. तर अर्णवची आंघोळ झाली, ऑलमोस्ट आम्ही सगळे तयार झालेलो आहोत. आता आम्ही नाही, मी ना चहा आणण्यासाठी गेली अर्णवला घेऊन आणि अमोल बोलले मी अन्वीला बघतो तोपर्यंत तू चहा आण. तर मी अशी तयार झाली आणि अर्णव पण असा तयार झाला आहे. तर आम्ही रूमच्या बाहेर आलो आमच्या. तर रूमच्या बाहेरचा तुम्हाला भाग दाखवते मी. सेकंड फ्लोअरला ही रूम होती.
आणि बाहेर उतरल्यावर लेफ्ट साईडला ना अशी छान छान टॉईजची दुकानं होती. आणि ना एक चहाचं चहाची दुकानं भरपूर होती, पण तिथे ना एक अमृततुल्य म्हणून होतं, तर आम्ही तिथे जाऊन चहा घेतला, पार्सल घेतलं आणि हॉटेलच्या रूममध्ये जाऊन आम्ही चहा पियालो, कारण आम्ही बिस्किटं स्नॅक्स वगैरे घेऊन आलेलो घरातूनच, त्याच्यामुळे. ह्याच्या बाजूला एक मेडिकल होतं, तिथून आम्ही पावडर वगैरे घेतली. बऱ्यापैकी गर्दी होतीच, कारण तीन दिवस कंटिन्यू सुट्टी आलेली ना, रक्षाबंधन, रविवार, शनिवार असं, त्याच्यामुळे गर्दी होतीच. पण ना जास्त त्यांनी असं गर्दी ठेवली नव्हती, लाईन सुरळीत चालू ठेवलेली त्यांनी, त्याच्यामुळे जास्त गर्दी झाली नव्हती. तर आम्ही आम्ही दोघंच आहोत, पण मी तीन चहा घेतला, कारण मला माहिती आहे अन्वी आमच्याकडे चहा मागणार आणि मला अमृततुल्य चहा खूप आवडतो, त्याच्यामुळे मी तीन ग्लास घेतले, कटिंग तीन कटिंग. तर आता आम्ही हॉटेलवर चाललेलो आहोत, रूमवर. सकाळी आलो ना तेव्हा सगळं सामसूम होतं आणि आता खूप वर्दळ झालेली आहे.
ओम साईराम.
ओम साईराम.
कुठे आली तू अनु? इथे शिर्डीला आली साईबाबांचं दर्शन घ्यायला.
शिकला आली. साईबाबा काही द्यायला.
हा, बाबांना मी सांगणार मला बरं ठेव
आ भले सेव मना.
मला. ओके. अनु कशी दिसते आज सांगा.
Tick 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 tick.
अरे वा, अरे वा. तर अनु कशी दिसते आमची सांगा बरं. अनु बघू तुझा ड्रेस.
पडली पडली.
नाही पडली.
तर फायनली आमचा नाश्ता झाला, म्हणजे चहा आणि बिस्किट खाल्लेला आहे चौघांनी पण. आणि आम्ही आता चाललो आहोत दर्शनाला. तर दर्शनाला ना तुम्ही फक्त मोबाईल घेऊन जाऊ शकत नाही आणि फुलं, अगरबत्ती किंवा ताट वगैरे ना असं काही चालत नाही आतमध्ये, त्याच्यामुळे आम्ही ते घेतलं नाही. आम्ही सगळं सरळ पेटीमध्ये पैसे टाकले. तर तुम्ही नेक्स्ट टाईम कधी आलात ना तर काही घेऊ नका. गुलाबाची फुलं वगैरे ना अशी लोकं मागे लागतात की घ्या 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 म्हणून, पण जेव्हा गेटवर एंट्री मारतो ना तिथेच ते सगळं बाहेरच्या बाहेर फेकावं लागतं. म्हणून कोणीच काय घेऊन जाऊ नका, फक्त वॉलेट, बाकीच्या वस्तू तुम्ही घेऊ शकता, ॲट म्हणजे खाऊ, चिप्स वगैरे ना सगळं अलाउड आहे तिथे. फक्त मोबाईल आणि हे फुलं आणि हारबीर ते अलाउड नाही आहे.
तर आम्ही आलो आहोत मंदिराच्या परिसरात. इथून सरळ ले सरळच आहे समाधी मंदिर साईबाबांची आणि राईट साईडला आहे द्वारकामाई. आम्ही ना हॉटेलवर आलो ना तेव्हा काकड आरती पाच सव्वा पाचला चालू होणार होती, पण आम्ही ना घाई नाही केली. म्हटलं थोडंसं आराम करू, कारण दोन दोन मुलं होती आणि त्यांनाही आराम करणं गरजेचं होतं. त्याच्यामुळे आम्ही आराम केला आणि मग आरामात म्हटलं सगळं करूया. मोबाईल लॉकरमध्ये ठेवायचं होतं, पण ना आम्हाला वाटलं द्वारकामाई तरी चालेल, पण तिथे पुढे गेल्यावर लाईन लागल्यावर चेकिंग चालू झाल्यावर त्यांनी सांगितलं की मोबाईल अलाउड नाही आहे. सो परत आम्ही बाहेर आलो. हे अर्णवला आणि अन्वीला ना गंधक लावले. मी बोलली ना तुम्हाला खूप गर्दी होती. तीन दिवस कंटिन्यू सुट्ट्या आल्यात ना, तर लोकं सगळी आलेली इथे. साई भक्त म्हणा तुम्ही, खूप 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 साई भक्त आहेत. जशी सुट्टी मिळेल ना तसं जो तो साई शिर्डीमध्ये जातात. तर इथे ना आम्ही लाईन लावली आणि नेमकं पुढे गेल्यावर मला कळलं की मोबाईल अलाउड नाही आहे. सो आम्ही रिटर्न परत मागे वळलो आणि जिथे मोबाईल लॉकर आहेत ना तिथे मोबाईल ठेवलं. तर एका मोबाईलचे पाच रुपये असे दोन मोबाईल आमचे होते, दहा रुपये झाले. तर ना आतमध्ये जायच्या आधी मी स्नॅक्स तर आणलेलाच होता घरातून, तोच घेतला बॅगेमध्ये आणि मुलांसाठी एक बॉटल पाणी घेतलेलं. पाण्याची सोय वगैरे आतमध्ये आहे, पण असलेलं बरं म्हणून मी ते सोबत ठेवलेलं, मुलांचं खाणं पिणं सोबत ठेवलेलं. तर इथे मोबाईलला मोबाईल ठेवायची एक दोन माणसं होती पुढे. तर हा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी भेटतील. तर टेक केअर, काळजी घ्या.